कोणता गणपतीचं मंदिर आहे म्हणतात?
दक्षिणमुखी.
दक्षिण नाही ना? बरं.
जय श्री गणेशाय नमः. चलो.
गणपतीचं मंदिर आहे. इथे आज गणेश चतुर्थी आहे, त्यानिमित्त आम्ही दर्शन घ्यायला आलेलो आहोत. हे कोणतं गणपतीचं मंदिर आहे म्हणतात?
दक्षिणमुखी.
दक्षिणमुखी जुनं पुरातन असं मंदिर आहे. आणि इथे पहा, आज गणेश चतुर्थी आहे, त्यानिमित्त आम्ही दर्शन घ्यायला आलो होतो. बघा, यांनी प्रसाद दिलेला आहे या सगळ्यांनी. हा बघा, हा मस्त अशी उसळ दिलेली आहे, छान.
गरम गरम.
गरम गरम उसळ आहे, छान प्रसाद आहे. जेवण केव्हा असतं इथे?
12 नंतर.
12 नंतर जेवण आहे. नाश्ता म्हणून उसळ दिलेली आहे.
जन्म झाल्यावर जेवण.
आणि आता आम्ही दर्शन घेतल्यानंतर इथे वैजनाथाचं मंदिर आहे 12 ज्योतिर्लिंगापैकी. तिथे तर रोजच दर्शनाला येत होतो, पण आता आज आम्ही गावाला जाणार आहोत, त्यामुळे आज दर्शन घेऊन घ्यावं असं ठरवलं. चला मग आता परळी वैजनाथ महादेवाचं दर्शन घेऊ. वैजनाथचं मंदिर आहे, ज्योतिर्लिंग देवस्थान. हर हर महादेव, नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर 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 महादेव की जय. शिखर दिसते हे, जय मंदिर आहे महादेवाचं. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक लिंग आहे वैजनाथ ज्योतिर्लिंग. खूप इथे नेहमीच गर्दी असते, बाहेर गावची यात्रेकरू येतात. चला आता मग आपण 12 ज्योतिर्लिंग, 12.5 ज्योतिर्लिंगापैकी महादेवाचं दर्शन घ्या. नमः शिवाय, हर हर महादेव. मंदिराचा परिसर आहे हा. तिकडून खूप गर्दी आहे, म्हणून म्हटलं चला इकडून दर्शन घेऊ आपण. नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. अशी रांग आहे. हर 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 महादेव की, काशी विश्वनाथ की जय. नाही ना? बरं. हो, ठीक.
हा आहे मस्त दर्शन होतं इथे. परिसर आहे हा. हा त्र्यंबकेश्वर महादेव आहे. नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय. स्वामी नाही. जय काशी विश्वनाथ. हे पहा, हे मंदिर आहे ज्योतिर्लिंगाचं. बाराही महिने खूप गर्दी असते इथे. दर्शन झालं आमचं छान असं. घृष्णेश्वर, घृष्णेश्वर महादेवाचं दर्शन घ्यायचं इथे. हे भगवंताचे कान भाग, हा कानगी. त्याच्यानंतर हे पहा, कुबेरेश्वर बाबा की जय हो. ही जी कारगोटी दिसते ही पहिले स्थापन केलेलं हे आहे. चला, हर हर महादेव. चला, आता याचं दर्शन घेऊन आपण नंदीचं घेऊ. हे इथून एक गेट आहे जाण्यासाठी. हे बाहेर असं दर्शन आहे मस्त ज्योतिर्लिंगाचं दर्शन आहे. आता हे नंदीचं इथं दर्शन घ्यायचं राहिलं, नंदीचं दर्शन घेऊ. आता सगळ्या देवाचं दर्शन, मस्त नंदीचं महादेवाचं दर्शन. बा, इथे टीव्ही दिसतं आपल्याला इथे. चला, दर्शन झालेलं आहे. आता आम्हाला महादेव नंदी घ्यायचं आहे आणि दुकानामध्ये थोडीफार काही शॉपिंग करू. बाहेरचा परिसर आहे. ए, आपल्या इथे फोटो काढा ना का एखादा? फोटो काढत नाही का? इथं अन्नदानाचं आहे. बाहेर गावात लोकांसाठी प्रसादाची सोय आहे इथे. दर्शन झालं आमचं आहे वीरशैव समाज परळी वैजनाथचं. आणि बघा, हा एक परिसर आहे महादेवाचा. दुसरं इकडचं गेट आहे. चार गेट आहे ना महादेवाच्या या मंदिराला? किती गेट आहे? दोनच आहे का?
चार गेट पहिले होते ग.
हो का? तेच तर म्हणलं.
आहे मागचं एक आहे, तीन.
हो का? तीन गेट आहे. हो का? बघा, हे बाहेरगावचे लोक असे बसले असतात इथे. बघा, हे दुकान आहेत सगळे.
बोल.
पिंड घ्यायची आहे आम्हाला.
कुठे गेला?
दोन तीन प्रकारची ती काळी का नाही का पिंड? ती काळी जी आहे ती पिंड ती आहे मार्बलची आहे, त्याला वरून पॉलिश असेल ना, त्याच्यामुळे पहा आता मग हे देऊ म्हटलं.
कोणती घ्यावी कमेंट मधून सांगा मला.
हो, सांगा ना तोपर्यंत
घ्यायची कधी मग?
घ्यायची कधी मग? बाहेर गावून यायला परवडते का? तर आमचा विचार चाललेला आहे की ही पिंड घ्यावी आणि हा नंदी मोठा. आता महादेवाचे हा, मग बरोबर आहे, बिलकुल कंकर आहे, बरोबर आहे.
कंकर में शंकर आहे. छोटस काहीतरी घ्यायचं घरी नेता
म्हणून आता ही पिंड घ्यायची आम्हाला आणि मग याला अभिषेक करूया, याचा अभिषेक करून स्थापना करायची आहे. मग पहा हे सगळं दाखव ना दुकानात किती नंदी आहे, महादेव सगळे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
मागच्या.
तीर्थ घेता येईल का?